पाटील, अ, शक्ती पंप्स इंडिया ल- लिमिटेडतर्फे तुमचं हार्दिक स्वागत करतो सर्व शेतकऱ्यांचं. या ठिकाणी आपण अ, किसान मेला निमित्त आपण शक्ती कंपनीतर्फे एक स्टॉल लावण्यात आलेला आहे. त्या स्टॉलचं उद्दिष्ट असं आहे की शक्ती कंपनीतर्फे जे तुम्हाला गव्हर्नमेंट आणि अ, शासनाच्या तर्फे जे अनुदान दिलं जातं त्या बेसिसवर या स- सोलर पंपासाठी तुम्हाला स्टॉल लावण्यात आलेला आहे. तर त्याचे वैशिष्ट्य असे आणि अ, जी स्कीम आहे ती अनुदानावर मिळणारी, त्याचे फायदे आणि तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन करतो की जे अ, प्रधानमंत्री कुसुम योजना यांच्याशी टायअप झालेला आहे महावितरणचा. महावितरणमध्ये ज्यांनी ज्या लोकांनी पैसे भरून ठेवलेले आहे, पण ज्या लोकांकडे आधुनिक तंत्रज्ञानाने वीज पोहोचली नाही आहे किंवा डी पीसाठी अर्ज केलेले अशा शेतकऱ्यांसाठी शासनाने अनुदानावर सोलर पंप चालू केलेला आहे. त्या सोलर पंप अ, तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव टक्के सबसिडी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. तर तुम्हाला पी पी एम कुसुम महाडिस्कॉम या वेबसाईटवर जाऊन सण आवेदन करायचं आहे. आवेदन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेती रिलेटेड डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला एक अ, अ, महावितरणाकडे जे तुम्ही डी पीसाठी पैसे भरलेले तेवढे पैसे मायनस होऊन सण तुम्हाला दहा टक्के पैसे भरावे लागतील. नव्वद टक्के याच्यावर अनुदान शासनातर्फे दिलं जातं. असा हा तीन एच पीचा सोलर पंप आपण लाईव्ह डेमो या ठिकाणी दाखवलेला आहे. लाईव्ह डेमोचं असं उद्दिष्ट आहे की बुवा तुम्हाला जे सूर्यप्रकाशाद्वारे होणारी एनर्जी आहे ते जनरेट होऊन सण पाण्याचं जे पंपिंग स्रोत आहे ते कसं निर्माण होतं त्याद्वारे लाईव्ह डेमो तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे. तीन एच पीचं सिस्टम आपण या ठिकाणी इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तीन एच पीचं सिस्टम असल्या कारणाने याचा जो हेड आहे पंपाचा तो दहा मीटर हेडचा पंप आपण या ठिकाणी सबमर्सिबल सोडलेला आहे. तरी या ठिकाणी आपण पंपाचा फ्लो बघू शकतात. त्यानंतर आपला जो पंप आहे शक्ती पंप, शक्ती पंपाचे उद्दिष्ट असे आहेत की तो मोबाईलवर बंद चालू पण होतो. तुम्हाला घरी बसून किंवा कुठे अ, भारतामध्ये कुठेही फिरले तुम्ही तर तिथं बंद चालू करू शकतात. अशी स्कीम अ, शक्ती कंपनीची. त्यानंतर चाळीस टक्के डिस्चार्ज हा जास्त आहे, विसर्ग फ्लो बाकीच्या पंप कंप जे पंपस आहे त्यांच्यापेक्षा चाळीस टक्के डिस्चार्ज जास्त मिळतो तुम्हाला या ठिकाणी. तर असा आपला पंपाचा स्रोत आहे. त्यानंतर अ, त्याचा पाच वर्ष वॉरंटी आहे कंपनीतर्फे. त्यानंतर पाच वर्ष विमा आहेत. विमा चोरी गेलं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्याला नुकसान झालं तर त्या ठिकाणी आपल्याला पाच वर्ष विमा सुद्धा उपलब्ध आहेत. अशी स्कीम आहे. त्या स्कीमचा फायदा आपण लवकरात लवकर घ्यावा, ही आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला लाईव्ह डेमो तुम्ही या ठिकाणी आपण शक्ती कंपनीतर्फे धन दाखवण्यात आला. धन्यवाद.
किती एच पी पासून किती एच पी पर्यंत?
हां, तर या तीन एच पी पासून साडेसात एच पी पर्यंत या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. तीन एच पीचं तुम्हाला अडीच एकरापर्यंत ज- ज्यांच्याकडे क्षेत्र आहेत त्यांना तीन एच पी उपलब्ध आहेत आणि अडीच एकरच्या वरती जे क्षेत्र आहेत त्यांना पाच एच पी आणि पाच एकरच्या वरती क्षेत्रवाल्यांना साडेसात एच पी. हा सब तीन एच पीची जी किंमत आहे ती दोन लाख एकोणतीस हजार आहे. त्याच्यावर तुम्हाला नव्वद टक्के सबसिडी मिळते. दहा टक्के जी अमाऊंट आहे ती बावीस हजार रुपये तुम्हाला भरावे लागतात. ती बावीस हजार रुपये तुम्हाला गव्हर्नमेंटच्या ऑफिसला महावितरणला भरावे लागतील. पण यात काही टर्म अँड कंडिशन आहे, त्या टर्म अँड कंडिशन आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत की तुमच्याकडे इलेक्ट्रिक लाईट किंवा स्रोत या या सर्व गोष्टी नाही पाहिजे, त्या ठिकाणी आपण ॲप्लिकेबल राहतात.
नाही नाही.
ऐका ना.
हे किती इंची पाईप आहे हा?
एक मिनिट. पाच एच पीची जी किंमत आहे ना ते तीन लाख वीस हजार रुपये आहे इन्क्लुडिंग जी एस टी. त्याच्यावर तुम्हाला बत्तीस हजार रुपये दहा टक्के अमाऊंट भरावी लागते. आणि साडेसात एच पीची जी किंमत आहे ना ती चार लाख एकोणतीस हजार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बेचाळीस हजार रुपये भरावे लागतात. ठीक आहे,
बरं, याच्यात ऑफिस बिफिस आहे का? हो, ऐका ना, हे लाई सुरेश वगैरे असं याला-
धन्यवाद. हा, तर हे आपला जो शक्ती सोलर पंप आहे याचा चाळीस टक्के जास्त डिस्चार्ज असल्या कारणाने सकाळी सूर्य निघाला सात साडेसातला की संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालतो. तर त्याला कमी रेडिएशन बी असलं तरी पंप पाणी देतो,
म्हणजे याला ऑनलाईन ऑनलाईन
नाही नाही, अजिबात नाही चालते ना?
तरी चालतो. हा, फक्त रात्र सोडून.
म्हणजे त्याला ऑनलाईन करावं लागेल.
रात्र नाही, रात्र
हा, दिवसा तुम्हाला मुबलक पाण्याची आवश्यकता जी असते ते तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध राहील.
नाही नाही, चार हो. हां.
आता ऑनलाईन करावं लागतं कसं
तीन एच पीचा पंप लावलेला आपण इथं.
किती इंची आउटलेट आहे?
त्याला काय करावं लागतं?
ह्या चार इंची आहे.
बरं.
आणि साडेसातची किंमत किती येते?
आता ऑन
साडेसातशे चार लाख एकोणतीस हजार किंमत आहे. नव्वद टक्के सबसिडी, दहा टक्के तुम्हाला ला
नाही, तीनचा बसू आपण.
नाही नाही, आता याला म्हणजे अनुदान कसं भेटेल? नंबर लावा.
अनुदानासाठी तुम्हाला पी कुसुम बेनिफिशरी डॉट मा डिस्कॉम डॉट इन या वेबसाईटवर जाऊन तुमचं आवेदन तुम्हाला भरायचं आहे. आवेदनाचे जे टर्म अँड कंडिशन आहे त्याप्रमाणे तुम्हाला अर्ज भरावा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला सोलर सोलर पंप मिळेल.
कुठं ऑफिस आहे त्याचं?